नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. बातमी येते थेट मुंबईतून. मुंबईमध्ये अखेर उद्धव ठाकरेंचीच हवा. मोठ्या निवडणुकीत झालाय दणदणीत विजय. मातोश्रीवर एकच जल्लोष, शिवसैनिकांमध्ये आनंदाचं वातावरण, तर भाजपला बसलाय सर्वात मोठा धक्का. काय मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेऊया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. मुंबई विद्यापीठाच्या सिनेट निवडणुकीचा निकाल आज जाहीर होत आहे. या निवडणुकीत ठाकरे गटाने बाजी मारली आहे, तर भाजपला दणदणीत पराभव झाला आहे. ठाकरे गटाने तब्बल 10पैकी 10 जागावर युवा सेनेने विजय संपादित केला आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत जल्लोषाचं वातावरण आहे. अमित शहा महाराष्ट्राच्या दौऱ्यावर असताना देखील उद्धव ठाकरेंच्या गटाचा हा विजय भाजपला एकतर्फे चपरांग असल्याचं बोललं जात आहे. मित्रांनो, आपल्याला उद्धव ठाकरे यांच्या विजयाबद्दल, युवा सेनेच्या विजयाबद्दल आपल्याला काय वाटतं? आपलं मत नक्की कमेंटच्या माध्यमातून व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.